आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
MCHIकडून गृहोत्सवाचे आयोजन. कल्याण डोंबिवली MCHI या बिल्डर संघटनेच्या वतीनं 14व्या गृहोत्सवाचं आयोजन 23 ते 26 जानेवारी या कालावधीत करण्यात आलं आहे. या गृहोत्सव कल्याण पश्चिम येथील फडके मैदानात सकाळी 11 ते रात्री 9 या वेळेत पार पडणार असल्याची माहिती MCHIचे माजी अध्यक्ष रवी पाटील यांनी दिली आहे. या गृहोत्सवास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे, सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा, माजी खासदार कपिल पाटील, आमदार रवींद्र चव्हाण, किसन कथोरे, विश्वनाथ भोईर, राजेश मोरे, महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. MCHIनं आयोजित केलेल्या या पत्रकार परिषदेत माजी अध्यक्ष पाटील यांनी ही माहिती दिली आहे. याप्रसंगी MCHIचे अध्यक्ष राजेश गुप्ता, सचिव सुनील चव्हाण, भारत शेडार, अरविंद वरक, मनोज राय, अमित होडचंदानी, रोहित दीक्षित, राहुल कदम आदी मान्यवर उपस्थित होते. या गृहोत्सवात 50हून अधिक बिल्डरांचे 150 गृहप्रकल्प मांडण्यात आलेत. एका छताखाली हे प्रकल्प ग्राहकांना उपलब्ध होणार आहेत. कल्याण डोंबिवलीतील घरांच्या किमती 16 लाखांपासून 1 ते 2 कोटी रुपये पर्यंत आहेत.
MCHI CREDAI Kalyan Dombivli युनिटतर्फे सालाबादप्रमाणे आज 14वं वर्ष आमचं आहे. गृहोत्सव आम्ही या ठिकाणी साजरा करतो आहे आणि 23 ते 26 जानेवारी या कालावधीमध्ये हा उत्सव साजरा केला जाणार आहे. याच्यामध्ये खऱ्या अर्थाने नागरिकांना एका छत्रीखाली हजारो घरांची बघण्याची संधी त्या ठिकाणी मिळत असते. अनेक प्रोजेक्ट त्या ठिकाणी बघायला मिळत असतात आणि अशा परिस्थितीमध्ये 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा एका जागेवर फिरून खऱ्या अर्थाने माहिती उपलब्ध करून घेण्याचं एक मोठं स्थान हे क्रेडाई MCHI Kalyan Dombivli unit हे 14 वर्ष करत आलेलं आहे. येणाऱ्या एक्झिबिशनमध्ये गृहोत्सव जो आमचा उत्सव आहे त्याच्यामध्ये या महाराष्ट्राचे आदरणीय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब असतील, माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील साहेब असतील, सुरेश बाळामामा म्हात्रे खासदार असतील, त्याचप्रमाणे सर्व आमदार असतील, महापालिका आयुक्त असतील, कलेक्टर असतील, पोलीस आयुक्त असतील, असे सर्वच राजकीय, सामाजिक, सरकारी, शासकीय सगळी मंडळी या ठिकाणी आम्ही आमंत्रित करत असतो आणि त्यांना या ठिकाणी आम्ही आमंत्रित केलेलं आहे.
बिल्डरनी त्या संरक्षणाची जबाबदारी घ्यावी, सुरक्षिततेची जबाबदारी घ्यावी.
न 100% ती जबाबदारी विकासकाची आहे, 100% विकासकाची जबाबदारी आहे, कारण की आमच्या शहराचं प्रदूषणाची पातळी ही कुठल्याही परिस्थितीत खराब होता कामा नये.
काल एक घटना घडली.
आम्हीसुद्धा नागरिक आहोत, आम्हीसुद्धा काम करतोय विकासक म्हणून आणि त्या ठिकाणी ती आमची जबाबदारी आहे. हिरवं नेट जे काय त्यांनी आम्हाला लावायला सांगितलं आहे ते आमच्या 80-90% बिल्डरनी लावलेलं आहे. ज्या काही बिल्डरनी केलं नसेल त्यांच्यावर कारवाई करा.
हे बिर्ला कॉलेज परिसरात असं नाही आहे की मागच्या वेळेला ड्रग्ज पकडल्यामुळे आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी एक आदेश काढला होता की ड्रग्ज आणि जे काही अंमली पदार्थ कॉलेज आणि स्कूलच्या आजूबाजूला विकले जातात त्या ठिकाणी 100 मीटरच्या आजूबाजूला कुठल्याही प्रकारच्या टपऱ्या टुपऱ्या नाही पाहिजे. त्याची अंमलबजावणी सगळ्या शाळांमध्ये करण्याचं काम त्यावेळेला महापालिका आयुक्तांनी केलं आणि त्याचंच बिर्ला कॉलेज एक ठिकाण माझ्या भागामध्ये असल्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा ते झालं. तर आम्ही तात्काळ लगेच बिर्ला कॉलेजकडे मागणी करून त्याचं CSR फंडातून तिथं सुशोभीकरण केलं.
उद्देश्य ये था कि लोगों तक ये न्यूज़ पहुंच जाए कि इस तरह से गृह उत्सव, हमारे गृह उत्सव हम जो मना रहे हैं, उत्सव मना रहे हैं, इसमें लोगों को अपने अफोर्डेबल हाउस मिलने के चांसेस हैं और उन तक ये न्यूज़ पहुंचाने का आप लोग सबसे बढ़िया माध्यम है. उसका प्रेस कॉन्फ्रेंस रखने का मेन उद्देश्य यही था.
सर, कितना दिन तक पूरा?
यह गृह उत्सव 23 जनवरी से लेके 26 जनवरी तक चलेगा.
स्पेशल ऑफर भी होंगे?
स्पेशल इस ऑफर क्या रहा है?
इसमें हर बिल्डर के अपने अलग से अलग से स्पेशल ऑफर्स हैं, क्योंकि कोई कुछ दे रहा है, कोई डिस्काउंट दे रहा है, कोई स्टैम्प ड्यूटी वेवर कर रहा है, सबके अपने अलग अलग ऑफर आएंगे. वो आज की तारीख में इसलिए नहीं बताया जा सकता कि हर एक कोई अपने स्टॉल के ऊपर एक सरप्राइज देगा.
ओपनिंग के लिए कोई आ सकता है? जैसे
ओपनिंग के लिए श्री माननीय एकनाथ शिंदे जी का आने का चांस है, उन्होंने कमिट किया है और रवींद्र चौहान जी आ रहे हैं और कमिश्नर मैडम आ रही हैं, कपिल पाटिल जी आ रहे हैं और सारे MLA और खासदार आने वाले हैं.
आमच्या Ulhas Mazha news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.